जळगाव जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रोजगार मेळाव्यात सुमारे 850 विद्यार्थ्यांनी विविध कंपन्यांच्या आस्थापनासाठी मुलाखती दिल्या. रोजगार मेळाव्याचे उद्घाटन जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार श्रीमती स्मिता वाघ यांच्या हस्ते झाले, तर अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari होते. याप्रसंगी व्यासपीठावर प्रकुलगुरू प्रोफेसर ST Ingale, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, जिल्हा कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप गायकवाड, वृषाली भडके, राष्ट्रीय प्रशिक्षण केंद्र मुंबईचे निखिल गांगळे, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य अमोल पाटील, नितीन ठाकूर, डॉक्टर पवित्रा पाटील, सिनेट सदस्य अमोल मराठे, स्वप्नाली महाजन काळे, डॉक्टर विशाल पराते, समन्वयक डॉक्टर रमेश सरदार उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर विजय घोरपडे यांनी केले, तर आभार डॉक्टर रमेश सरदार यांनी मानले.
या रोजगार मेळाव्याचा उद्देश असा आहे की जर इथं एक कॅन्डिडेट आला आणि त्याला या 30 कंपन्यांच्या जर मुलाखती जर द्यायच्या तर ते सहजासहजी शक्य होणार नाही. त्याला त्या 30 कंपन्यांच्या ॲड्रेसवर जाणे, तिथं जाणे, पुण्याला जाणे, त्याच पद्धतीनं नाशिकला जाणे, संभाजीनगरला जाणे, या गोष्टी शक्य होणार नाही. एका छताखाली आज आपण या ठिकाणी बघतो जवळपास 800 कॅन्डिडेटपेक्षा जास्त कॅन्डिडेट या ठिकाणी उपस्थित आहेत.
But please bear in mind, students, that each one of you present here will not be getting the opportunity. So I would like to share that Board of Apprenticeship Training, we are an autonomous body under Ministry of Education and we are running the National Apprenticeship Training Scheme.
रोजगार मेळावे होत आहेत, कुठे आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये करतो आहोत, वेगवेगळ्या ठिकाणी करतो आहोत, पण विद्यापीठात अशा पद्धतीने होणं आणि त्याला एवढ्या चांगल्या पद्धतीने, म्हणजे आज 900 लोकांची नोंदणी आज या ठिकाणी जी केली आणि विद्यापीठात सगळी व्यवस्था आज या ठिकाणी केली, अगदी नाश्त्यापासून जेवणापासून, त्याचं खरोखर या ठिकाणी आपण सगळ्यांनी धन्यवाद व्यक्त केले पाहिजे. विद्यापीठाचं काम खरं म्हणजे प्लेसमेंट देणं हे असतं, पण अशा वेगवेगळ्या आज म्हणजे खरं म्हणजे कंपन्यांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त केलं की आज जवळपास 35 कंपन्या आज या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि
देशासाठी एक संवेदनशील नागरिक, रोजगारक्षम युवक तयार करणे हे विद्यापीठाची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपला हा विद्यापीठ मोठ्या जोमाने काम करत आहे. एज्युकेशनला आपण होलिस्टिक एज्युकेशन असा करण्याचा प्रयत्न करतो आहे. मी हे सांगू इच्छितो की हा मेळावा, हा जॉब फेअर हे विद्यापीठ आणि जिल्हा विकास कौशल्य केंद्र हे नुसते आयोजित करत नाही, हे आमचे जे उद्योजकचे प्रतिनिधी इथे समोर उपस्थित आहेत, मी त्यांना असं म्हणेल की हे तुम्ही पण आयोजक आहात, कारण तुम्ही पण आमचे स्टेक होल्डर्स आहात.
की विद्यापीठ स्तरावर पहिल्यांदा असा रोजगार मेळावा शासन आणि विद्यापीठ यांनी संयुक्तिक असा मेळावा पहिल्यांदा या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या लोकांची व्यवस्था विद्यापीठाने अतिशय उत्तम आणि चांगल्या पद्धतीने ठेवली आहे. नाश्त्यापासून जेवणापर्यंत त्यांची व्यवस्था या ठिकाणी ठेवलेली आहे. जवळपास 36 कंपनी या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत आणि जवळपास 850-900 मुलांची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. मला असं वाटतं अशा पद्धतीने जर हे मेळावे झाले तर खऱ्या अर्थाने नोकरदारांना त्या ठिकाणी कुठेतरी नोकरी करता येऊ शकते आणि त्यांच्यापर्यंत कंपन्या पोहोचल्या तर त्यांची जी फरफट होते, वेगवेगळ्या ठिकाणी स्वतः जायचं, भाडं थोडं खर्च करायचं आणि निराशा हातात आली की परत दुसऱ्या ठिकाणी कंपनी शोधायची, तिकडे जायचं, तर जो जाणारा वेळ तोही या ठिकाणी वाचवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी एकाच जागी एवढ्या कंपन्या उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांचा वेळही वाचलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांना एक चांगली संधी आज या ठिकाणी उपलब्ध झाली आहे.
संस्कारक्षम जबाबदार नागरिक आणि रोजगारक्षम युवक निर्माण करणे विद्यापीठाची जबाबदारी आहे. तर नुसताच रोजगारक्षम विद्यार्थी तयार करून होणार नाही, तर त्या विद्यार्थ्याला, आपल्या परिक्षेत्रातील विद्यार्थ्याला चांगला जॉब मिळावा, त्याला एम्प्लॉयमेंट मिळावं, रोजगार मिळावा, ह्याच्यासाठी विद्यापीठ सातत्याने प्रयत्न करत असते. विद्यापीठाचा एक central training and placement cell आहे, त्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो. यावेळेस आम्ही असा विचार केला की आमचे रिसोर्सेस, आमचे नेटवर्क आहे, आपण जिल्हा उद्योजकता विकास केंद्र, कौशल्य विकास केंद्र, त्यांचे श्रीयुत गायकवाडजी त्यांच्याशी बोलणं झालं आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण काम करण्यापेक्षा आपण एकत्र येऊया, आपली मध्ये सिनर्जी निर्माण होईल, त्यांच्याकडे प्लॅटफॉर्म आहे आणि त्या माध्यमातून आज हा रोजगार मेळाव्याचं आपण आयोजन केलेलं आहे.
या रोजगार मेळाव्यामध्ये नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव अशा विविध ठिकाणावरून जवळपास 35 कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने 2000पेक्षा जास्त व्हॅकन्सी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. या ठिकाणी 10वी, 12वी, ग्रॅज्युएट, ITI, diploma या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोजगाराच्या संधी या ठिकाणी उपलब्ध आहेत. जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी कसे निवड होतील या दृष्टीने या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे.
जानेवारी 16 तारखेला पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळा आयोजित केलेला आहे आणि या रोजगार मेळाव्यासाठी जवळपास 900 विद्यार्थ्यांनी आज नोंदणी केलेली आहे आणि जवळपास आपण 35 ते 36 कंपनीला याच्यासाठी आमंत्रित केलेलं आहे आणि याच्यात बरेचशा कंपनी आहेत, ग्रॅज्युएटपासून तर पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट्सनी अप्लाय केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की याच्यात नामांकित कंपनीसुद्धा आहे.
सारे विद्यार्थी इथे आले आहेत. 800 ते 900 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. वेगवेगळ्या फील्डचे विद्यार्थी आले असल्या कारणाने आम्हाला एका छताखाली खूप सारे विद्यार्थी जे आमची रिक्वायरमेंट आहे जॉबसाठी ती इथं फुलफिल होताना दिसत आहे आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसादही खूप चांगला आहे.
नवीन रिक्रूट्सपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला अडचण होत होती. त्यामुळे डॉक्टर भूषण चौधरी, डॉक्टर नवीन गांधी यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं का जळगाव विद्यापीठामध्ये रोजगार मेळावा आहे. आम्ही या ठिकाणी जवळपास 10 ते 12 वॅकन्सीज ओपन केले आहे.
ही चांगली संधी आहे मुलांना. BCom, MCom, BBA, MBA, CICW आणि अकाउंटिंग क्षेत्रातले 1 ते 3 वर्ष एक्सपिरियन्स असलेल्या मुलांना ही गोल्डन संधी आहे MNC कंपनीत काम करायची.
स्टुडंट एनरोलमेंट कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. जॉब फेअर तर आहेच, मुलांसाठी जॉबच्या ऑपॉर्च्युनिटीजसाठी इथे कंपन्या आलेल्या आहे, पण ज्या मुलांना जॉब नाही मिळू शकणार अशा मुलांसाठी त्यांनी अप्रेंटिसशिपच्या ऑपॉर्च्युनिटीजला त्यांनी जावं आणि त्याच्यासाठी जे महत्त्वाचं आहे की त्यांचं नॅट्स पोर्टलला हे रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. तर त्या रजिस्ट्रेशनसाठी आम्ही त्यांना ती इथे ह्या कॅम्पद्वारे एक फॅसिलिटेट करून देत आहे, त्यांना ही संधी उपलब्ध करून देत आहे की त्यांनी नॅट्स पोर्टलवर ते रजिस्ट्रेशन करावं, जेणेकरून वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये ज्या अप्रेंटिसशिपच्या ऑपॉर्च्युनिटीज आज अवेलेबल आहे त्यांचा ते फायदा घेऊ शकतील.
आमच्या कंपनीचं वर्किंग आहे, आम्ही बल्क मिल्क कूलर्स बनवतो, डेअरी प्लांट्स बनवतो, टंकी पोचेस असतात आमचे सगळे, चिलिंग वुड्स असतात. त्यानंतर खंबडे कोटेड कॅन्सची कंपनी, त्यामध्ये ॲल्युमिनियम आणि SS milk cans बनतात. आज या ठिकाणी आम्ही इथं आलेलो आहे रोजगार मेळाव्यामध्ये. या ठिकाणी आम्ही आमच्या कंपनीसाठी काही एम्प्लॉई शोधतोय आणि इथं प्रतिसाद पण चांगला मिळाला आम्हाला.
कवयित्री बहिणाबाई युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून आम्ही हा कॅम्प या ठिकाणी आयोजित करत होतो. तर बेसिकली MHW BHW झालेले जे सोशल वर्कर आहेत, तर त्या लोकांना महिला बचत गटाच्या उद्योजकांना कर्ज मिळवून देण्यासाठी आम्हाला चांगले उमेदवार पाहिजे आहेत आणि चांगल्यापैकी या कॅम्पमध्ये आम्हाला रिस्पॉन्स पण मिळालेला आहे. तर आतापर्यंत जवळजवळ 36 लोकांनी इंटरव्ह्यूज दिलेले आहेत, त्यापैकी आम्ही 23 लोकांना पॉझिटिव्हली त्यांचा विचार करत आहोत.
जॉब फेअरला आलेलो आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने इथे जॉब वॅकन्सीज उपलब्ध आहे. इतर कंपनींना भेट दिली आणि त्यांनी पण आमच्यासाठी अपॉर्च्युनिटीज क्रिएट करून दिल्या.